नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO विषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता खाजगी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट EPFO ने आणलेला आहे. याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की नोकरी करणाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. EPFOची कर्मचाऱ्यांना मोठी भेट, तसेच लाखो सदस्यांना काय फायदा मिळणार आहे हे आपण पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता तुम्हाला EPFO कार्यालयात जावे लागणार नाही. तसेच ही संस्था आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याची तयारी करत आहे, याचा फायदा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या लाखो सदस्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये EPFO त्यांच्या सदस्यांना मोठा दिलासा देणार आहे. यामध्ये आगाऊ किंवा अंतिम दावे दाखल करताना जुन्या सेवा नोंदी पडताळण्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी ही संस्था आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ब्लॉकचेन आणि मशीन लर्निंग यासारख्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या तयारीत आहे. तर यामुळे सदस्य नोंदी पडताळणी शक्य होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये एका अधिकाऱ्याने या ठिकाणी स्पष्ट केले आहे की UN प्रणाली सुरू होण्यापूर्वी EPFOमध्ये सामील झालेल्या लोकांना त्यांच्या जुन्या सेवा नोंदी पडताळण्यात अनेकदा अडचणी येतात. हे विविध कारणांमुळे असू शकते, जसे की कंपनी बंद होणे किंवा योग्य कागदपत्रांचा अभाव. या समस्याचे निराकरण करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याची आणि दाव्याबद्दल आणि सदस्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल निष्कर्ष काढण्यास मदत करणारे मॉडेल तयार करण्याची योजना आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर अशा सदस्यांना मदत करेल जे त्यांच्या कामाच्या ठिकाणांमुळे युनिव्हर्सल अकाउंट नंबर अंतर्गत त्याची एकाधिक सदस्य खाती विलीन करू शकत नाहीत, जे बहुतेकदा रेकॉर्डमधील विसंगतीमुळे होते. शिवाय ही तंत्रज्ञाने निष्क्रिय खात्यांचा दावा करू इच्छिणाऱ्या सदस्यांसाठी देखील फायदेशीर ठरतील. तसेच 2014मध्ये सादर करण्यात आलेला 12 अंकी UAN हा एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे. यामध्ये वेगवेगळ्या नियोक्त्यांनी जारी केलेल्या सर्व सदस्य IDसाठी तो एक छत्री म्हणून काम करतो. यामुळे सदस्यांना त्यांच्या कारकिर्दीत एकाच क्रमांकाखाली त्यांचे सर्व भविष्य निर्वाह निधी योगदान व्यवस्थापित करता येते. यामुळे ऑनलाईन PF track करणे, हस्तांतरित करणे आणि त्यात प्रवेश करणे सोपे होते. तसेच नवीन सदस्यांना त्यांचे खाते पोर्ट करणे देखील सोपे होते, कारण ते UANशी जोडलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये नवीनतम सरकारी आकडेवारी, यामध्ये नवीनतम सरकारी आकडेवारीनुसार मार्च 2024पर्यंत 203 दशलक्ष UAN वाटप करण्यात आले होते, ज्यामध्ये 300 दशलक्षाहून अधिक सदस्य खाती होती. यापैकी 73 दशलक्ष UAN निवृत्ती निधी संस्थांमध्ये सक्रियपणे योगदान देत आहेत. खाजगी क्षेत्रातील कामगारांच्या मूळ पगाराच्या 12% त्यांच्या PF खात्यात जातात. त्याचप्रमाणे 12% नियोक्त्याच्या वाट्यापैकी 3.67% पेन्शन फंडात जाते आणि 8.33% हे कर्मचाऱ्याच्या PF खात्यात जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही EPFO विषयी एक मोठी नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की खाजगी कर्मचाऱ्यासाठी याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, EPFO संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.